नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी क्लर्कपासून ते regional manager, deputy general manager अशी कामं केली. ही कामं करताना बँक जबाबदारीची म्हणून अधिक काही कामं द्यायची, त्यातले प्रेरणादायी प्रसंग आपल्यापर्यंत आणावेत म्हणून हे आनंदाचं ATM व्याख्यान मला सुरू केली. तर एक जबाबदारी काय दिली की बँकेत लोक घ्यायचे आहेत, त्यांच्या मुलाखती तुम्ही घ्यायच्या आणि त्यातनं योग्य ते उमेदवार निवडून बँकेत क्लर्क म्हणून घ्यायचे. मग मुलाखत घ्यायचे, पण त्यापूर्वी एक जबाबदारी दिली होती की बँकेत काही लोकांना ही मुलाखत कशी द्यायची याचंच शिक्षण द्या, म्हणजे ते मुलाखतीत चांगल्या पद्धतीनं आपल्याला पुढे येतील. म्हणून ते मी त्यांना ट्रेनिंग दिलं. ते जे सांगितलं ते जर तुम्ही ऐकलं तर तुम्हीसुद्धा चांगल्या पद्धतीने मुलाखती द्याल. वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला जा, व्यवसायाचे काही एजन्सी मिळवायची, मुलाखत असेल तिथं चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकाल. मग मी काय सांगितलं, ज्या विषयावर आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत याचं परिपूर्ण ज्ञान मला आलं आहे का नाही बघायसाठी एक स्वतंत्र वही टाका. नुसतं वाचत सुटू नका, वही टाका, वही टाका. ह्या वहीमध्ये काय करायचं, पहिलं अनुक्रमणिका लिहायची, इंडेक्स लिहायचं. उदाहरणार्थ बँकेत क्लर्क म्हणून मला लागायचं आहे, बँकेत क्लर्कचा ऑफिसर व्हायचं आहे, तर बँकिंगची माहिती पाहिजे. मग मी वहीमध्ये काय करायचं, पहिल्यांदा म्हणायचं मी कोण आहे. मी, तुम्ही म्हणाले काय माहितीच आहे मी अमुक आहे. नाही, ऐनवेळेला आपण आपली शक्तिस्थानं सांगायचं विसरतो, म्हणून मी कोण आहे लिहायचं पहिलं पान. माझं नाव अमुक आहे, माझ्यात काय शक्ती आहे, तर मी मार्केटिंगमधला चांगला माणूस आहे, मी सोशल कॉन्टॅक्ट ठेवायला चांगला आहे, माझी मोबिलिटी आहे, मी पाहिजे तिथं जाऊ शकतो. काय चांगलं आहे ते आपलं आठवायचं, ते त्या पानावर लिहून ठेवायचं. लिहून ठेवलं की ते मुलाखतीच्या वेळेला आठवतं, नाहीतर सगळंच मला येतं आहे काय आहे म्हणून काहीच आठवत नाही. मी कोण आहे, मी, त्याच्यातच आपले वडील कोण होते ही सगळी माहिती आली. मी नंतर दुसरं काय, माझं गाव कोणतं, मूळ गाव. मी लिहिलं माझं मूळ गाव सातारा आहे. मग काय वैशिष्ट्य आहे या साताऱ्याचं? सातारला कूपर इंजिनिअरिंगसारखा मोठा कारखाना आहे. सातारचे कंदीपेढे प्रसिद्ध आहेत. हे काय माझ्या गावातले वैशिष्ट्य ते लिहून ठेवायचे. हे माझं गाव आहे. या गावात कलेक्टर कोण आहेत, या गावाचे नगराध्यक्ष कोण आहेत, हे आपल्याला माहिती पाहिजे. माझं गाव आहे तर माहिती पाहिजे, लिहिलं आहे. मग गावानंतर पुढे यायचं, मी आत्ता कोणत्या गावात राहतोय त्याच्याबद्दलचं पान लिहायचं. मूळ गाव झालं, आत्ताचं गाव. याच पद्धतीने लिहायचं की त्या गाव इकॉनॉमी तिथली काय आहे मुख्य, हे लिहिलं. पुढचं पान काय येईल, हे राज्य काय आहे, महाराष्ट्र राज्य आहे. 1 मे 1960 साली याची स्थापना झाली. यशवंतराव चव्हाण पहिले मुख्यमंत्री होते. मग आता या महाराष्ट्रात काय आहे, तर महाराष्ट्र हा सर्व दृष्टीने, आर्थिक दृष्टीने फार पुढं आहे. औद्योगिक उत्पादन मोठं आहे इथलं. टाटांसारख्यांच्या कंपन्या इथं आहेत, रिलायन्ससारख्यांचा इथं उद्योग आहे. जे जे मोठं आहे ते चांगलं लिहिलं. असं माझं हे राज्य आहे. शेतीचं इथं चांगलं उत्पन्न आहे, समतोल हवामान आहे. या राज्याबद्दलच्या ज्या ज्या घटना आहेत त्या आपल्या कागदावर लिहिल्या की तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेला उपयोगी पडतात. मग पुढचं पान काय येईल, आठवा. माझं गाव झालं, माझं राज्य झालं, माझा देश. या देशामध्ये किती राज्य आहेत, किती केंद्रशासित प्रदेश आहेत, सगळ्यात मोठं राज्य कोणतं आहे, उत्तर प्रदेश आहे. सगळ्यात लहान कोणतं आहे, तर गोवा आहे. काय ही माहिती आपण त्याच्यात लिहिली पाहिजे. ही लिहित गेलं की आपला आत्मविश्वास वाढतो. इंटरव्ह्यूच्या तुम्ही आता काही विचारा, माझी सगळीच तयारी झालेली आहे.
त्या मीच्या वेळेला मी कोणत्या परीक्षा दिल्यात हेही लिहायचं पहिल्या. मी BCom आहे म्हटलं की ते BComला विषय काय होते म्हणतात, आणि BCom होऊन आपल्याला जर 4 वर्ष झाली असली तर एकदम विषयच आठवत नाहीत, त्याच्याऐवजी ते लिहून ठेवायचे. हे मुलाखतीचं तत्व आहे, तंत्र आहे, टेक्निक आहे. सगळं वही समृद्ध करा. आता आपण पाहिलं गाव, राज्य, देश, ह्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत, अर्थमंत्री कोण आहेत, गृहमंत्री कोण आहेत, ही महत्त्वाची खाती तरी तिथं लिहायची. त्यानंतर काय करायचं, मग आपली संस्था, उदाहरणार्थ आपली बँक ही काय आहे, याचं बोधचिन्ह काय आहे, ही केव्हा स्थापन झाली, पहिले चेअरमन कोण होते, ही माहिती त्या ह्याच्यात झाली. आपली बँक. मग माझी ब्रँच, माझे ब्रँचच्या ठेवी किती आहेत, कर्ज किती आहेत, टॉपचं या गावातला आमचा खातेदार कोण आहे, कोणत्या क्षेत्रात आमची कर्ज जास्त आहेत, हे लिहायचं. ब्रँच झालं म्हणजे बँकेचं एक एक लिहितो आहे. मग एक एक योजनेबद्दल एक एक पान सोडायचं. करंट अकाउंट म्हणजे काय, व्याज काय नाही मिळत पण अमके अमके खात्यांचे प्रकार आहेत ते किती आहेत, HUF म्हणजे काय, Hindu undivided family. Hindu undivided फॅमिलीमध्ये प्रमुख असतात त्यांना काय म्हणतात, कर्ता, आणि बाकीचे को पार्टनर्स असतात, पार्टनर नाही. ही माहिती मग त्याच्याप्रमाणे आपण लिहायला लागतो. लिमिटेड कंपनीचे प्रकार किती, private limited, public limited. Interview टेक्निकमध्ये प्रचंड ज्ञान आपल्या त्या वहीत उतरायचं, वहीत उतरायचं. उतरवलं की आपल्या जास्त लक्षात राहतं, नुसतं वाचनानं राहत नाही. मग करंट अकाउंट झालं, सेव्हिंग अकाउंट नॉमिनेशन करायचं का, जॉईंट अकाउंट असताना नॉमिनेशन घ्यायची गरज काय, हे सगळं तिथं लिहायचं, केलं पाहिजे. सेव्हिंग झालं, फिक्स्ड डिपॉझिट, क्युम्युलेटिव्ह डिपॉझिटचं झाली पानं सगळी 8-10 की मग यायचं कर्जाकडे. कर्जामध्ये आम्ही कोणते देतो आहे, गव्हर्मेंट योजना ज्या आहेत, पंतप्रधान योजनेखाली कर्ज कसं देतो, मुद्रा कर्ज काय आहे ते, शेती किती कर्ज आहे, हाऊसिंग लोन, व्हेकल लोन, एकेकाला एक एक पान टाकायचं, त्याचं व्याजाचा दर, त्याला मार्जिन मनी किती, त्यांचे किती पैसे घालायला लागतात आणि आपण किती, हे सगळं त्याच्या पुढे लिहायचं.
सर्व ठेवी झाले, कर्ज झालं, युटिलिटी सर्व्हिसेस, विमा व्यवसाय आहे, टॅक्सेस आहेत, पैसे पाठवणं आहे, त्याचे काय आहेत, लॉकर, सर्व भाग त्याच्यात लिहून ठेवला. म्हणजे आता ठेवी, कर्ज, युटिलिटी सर्व्हिस, ई प्रॉडक्ट लिहायचे सगळे, इलेक्ट्रॉनिकवर काय काय देतो ते. म्हणजे आता माझी वही समृद्ध होत गेली, समृद्ध होत गेली. ती इतकी झाली की मग आता त्या दिवशी जरी सगळीच वही पाहिली तरी आता माझं सगळं झालं आहे. आणि त्या आत्मविश्वासानं तुम्ही चांगले योग्य कपडे घालून आत प्रवेश केलात की तिथं जाऊन उभं राहायचं. ते बसा म्हणतील त्याच वेळेला बसायचं. हात नुसतं त्यांना नमस्कार म्हणायचं बसा म्हटल्यावर, धन्यवाद म्हणायचं बसा म्हटल्यावर. आणि मग ते प्रश्न विचारतील त्यावेळेला त्यांच्याकडं पाहून उत्तर द्यायचं, खाली बघत बोलायचं नाही. कारण आता तुमची तयारी चांगलीच झालेली आहे, तुमच्याबद्दल विचारू, बँकेबद्दल विचारत काय ते सगळ्यांना. त्यांना प्रतिप्रश्न करायचा नाही. ते जर म्हणाले की का हो, जॉईंट अकाउंट उघडता येतो का, नाही करंटचा विचारताय का सेव्हिंगचा, असं नाही म्हणायचं. हो, सेव्हिंगमध्ये तो उघडता येतो, करंटमध्ये उघडता येतो, असं आपल्याकडनं पॉझिटिव्ह उत्तर द्यायचं. त्यांना प्रश्न विचारायचा नाही, समोरच्या टेबलाला हात लावायचा नाही, असं करून बोलायचं नाही. छान असे हात बांधूनही राहायचं नाही, घाबरलाय गडी. आपल्याच <coughs> मांड्या आहेत त्याच्यावरच हात ठेवायचे. पाय आहेत त्यातला डाव्या पायापेक्षा उजवा पाय एक 6 इंच पुढं ठेवायचा. त्यांना काय होतं, बसण्याची पोझिशनच आत्मविश्वासपूर्वक दिसायला लागते. हा सामान ठेवले की असं होतं आहे, असं का. हे तंत्र आहे, सगळं तंत्र आहे. प्रतिप्रश्न न करता आणि त्याच्यात मी काय केलं हे जोडून सांगायचं. त्यांनी प्रश्न विचारले सेव्हिंगमध्ये असं असं असतं का, हो असतं. आणि मला आनंद होतो आहे की आम्ही एक मोहीमच घेतली होती आणि त्या दिवशी एकंदर 85 सेव्हिंग खाती नवीन आणली. हे सांगितलं की अरे त्यालाच घेतलाच पाहिजे, घेतलं. मी काय केलं हे नकळत त्याला जोडायचं. काम करणारा माणूस हा संस्थेमध्ये स्वीकारार्ह असतो, त्याचं स्वागत असतं. ते काय त्याच्यासाठी मी काय केलं आहे, म्हणून माझी व्हिक्टरी लिस्ट, मी काय काय चांगलं केलं आहे याची नोंद एका पानात घ्यायची, त्याचाही वापर करायचा आहे.
उदाहरण या आणि विचार हे दोन्ही एकत्र आले तर तो इंटरव्ह्यू जास्त प्रभावी होतो, चांगला होतो आणि तुम्ही निवडले जाऊ शकता. साधारणपणे इंटरव्ह्यू घेणाऱ्यांच्या हातात पोस्टिंग नसतं, कुठं करायचं हे वेगळीकडं असतं. तरी ते विचारतात तुम्ही कुठे अमक्या गावी जायला तयार आहे का? आता हो म्हटलं म्हणजे काही त्यांच्या हातात नाही, हो म्हणायचं, कारण आपल्याला या संस्थेत प्रवेश करायचा. आणि चुकून लांब पोस्टिंग झालं तर म्हणायचं तो भाग या संस्थेच्या खर्चानंच आपल्याला आता बघायला मिळतो, किती चांगलं आहे, आनंदानं जायचं आहे. आणि आपल्याला आहे या पोस्टवर कुठं राहायचं आहे, पुढचं प्रमोशन घेत पुढचं प्रमोशन घेत जायचं आहे. दरवेळचा इंटरव्ह्यू हा माझ्या या वहीमुळं समृद्ध झालेला आहे, त्याचा वापर करत मी पुढं जायचं आहे, पुढं जायचं आहे. हे काही टेक्निक आहेत, ही लोकांच्यापर्यंत पोचवा, हे शेअर करा, त्यांना चांगले जॉब मिळू देत आणि तेही पुढं जाऊ देत. धन्यवाद, धन्यवाद.